हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. अच्छा, गुंडू. अच्छा,
हे बघ बेबी.
औ.
ठेचा वडापाव.
कुठे?
हा बघ समोर.
हा यार, नवीन झालाय ना?
हा, त्याच्या साईडला गुड लक स्नॅक्स. हे बघ, सगळ्यात फेमस वडापाववाला आमच्या इथला.
आंबे बघतोय वरून. आता तिकडे पण मिळतातच आंबे, असं नाही की तिकडे मिळणार नाही येवल्याला, पण त्याला इथूनच घेऊन जायचे म्हणून तो तिकडे बघायला गेलाय. तेवढे 5-6 तास डिक्कीमध्ये राहण्यापेक्षा मी म्हटलं तिकडे बघू, पण नाही, त्याला इथूनच घ्यायचे. ठीक आहे, बघू. तर आता इथून ते आंबे घेतो आम्ही. आम्ही आता मुरमुरे खातोय, एकदम मस्त कम्फर्टेबल.
किसी को प्यार हो जाए, जाने कहाँ
कब किसी से किसी से प्यार हो जाए. हे बघ, आम्ही असंच खातोय, कसं कम्फर्टेबल. बरं, असं घेतलं. हॅलो, हाय अवेश. अवेश, दादा, दादा. आम्ही आलोय आमच्या नेहमीच्या फेवरेट रेस्टॉरंटला इथं. अच्छा, कोण आहे रे तिकडे? वॉटर वॉटर कॉम्प्लिमेंटरी आहे, कॉम्प्लिमेंटरी आहे ना? हां. तर जिथं आम्ही नेहमी येत असतो तिथे आम्ही आलो आता जेवायला. तर कृष्णाला खायची होती स्पेशल मिसळ, सो स्पेशल. हा, ये लवकर या. आणि माझ्या समोर फॅन लावला म्हणून माझे केस एवढे होतात. हो ना? हो हो, दादा येणार आहे तो. आणि प्रॉब्लेम असा झाला, गाडीची बॅटरी उतरली म्हणून वरून तिकडेच थांबलाय. गाडी चालू ठेवलेली त्याने. जसे ऑर्डर येईल तसं मी त्याला फोन करेल आणि सांगेन. माझं ॲम्बियन्स दाखवते तुम्हाला, ॲम्बियन्स दाखवते जिथं मी नेहमी येत असते. खूप गर्दी असते.
आला का दादा? ये बघ इकडे इकडे, अहो इकडे. जय बाप्पा, जय बाप्पा. कुठे जय बाप्पा? जय बाप्पा है ना, जय बाप्पा. हा अहो तोंड थांब थांब दादा, मम्मा देते, मम्मा देते. स्पंज डोसा याच्यासाठी मागल पण तो खाईना ना. बाई चालू कर, उशीर होईल आपल्याला. आवर. एवढं काय, एवढं काय.
दादांना येवल्याला बोलव, बॅटरीचा फोटो घेऊया तिकडे.
बाबा का
अरे मला बनवू शकेल, पण त्याच्याकडे गाडी बॅटरी चार्जिंगला ठेवावी लागेल.
किती वेळ?
12 तास लागतात.
सर्व्हिसिंगला नेली होती ना?
त्याला झाले 5-6 महिने. अरे हे इकडे टाक, हे सगळं मिक्स कर.
आवाज उशीर होईल आपल्याला.
अरे तितकं कर ना मिक्स सगळं.
एवढं काय गरम आहे का कृष्णा? आवर ना जरा, त्याला मिक्स ते करू.
अरे ते आपल्याच्याने होणार आहे का?
मग
समोसा मागव.
पहिल्यांदा कोथिंबीर वडी खातो. ठीक आहे ना? येतोय ना वरून कृष्णाला मिसळ बनवून देतोय आणि मग तो खाणार.
अव्यांश, इकडे बाळा, मामाकडे. काय माझं झालं बाळा, तुझं आहे बाळा. आपल्याला रात्रीच आता जेवण भेटणार आहे. अरे नाही नाही, राहू दे, तुला नको खायचं ना, राहू दे. माझं पोट भरलं रे. सोनाली.
ए वरुण, वरुण थांब जरा. मळमळ होते, झोपलाय. चल, दुकानामधून लवंग आणायचे. लवंग तान.
लवंग आण. लवंग लवंग.
आणि 5 रुपये झाले. पुडी पुडी डायरेक्ट.
दे ना मग.
नको ना बाळा, ती ते बघ, इकडे बाय.
गायत्री दीदी.
नको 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 नको.
गायत्री दीदी.
नको रे, अरे नको रे.
गायत्री दीदी.
ब्रेक मार.
गायत्री दीदीला शेक हँड कर.
इथून लेफ्टला जायचं ना ते साई सिटी?
ते अजून लय पुढे.
नाही, म्हणजे ते बघितलं तर मग. अहो.
काय घेऊन येतो आता.
तर आमचं कालचं ट्रॅव्हलिंग झालं. तर काल आम्ही फायनली येवल्यामध्ये पोहोचलो आणि ट्रॅव्हलिंग खूप भारी झालं पुणे to येवला. आणि जी आम्ही गादीची जी ट्रिक केली होती ती खरंच use झाली. म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की मी एवढ्या ठिकाणी बघितलं होतं की ते गादी टाकून खरंच वर्क करतं की नाही असं, पण ते वर्क झालं. आणि आवेश मस्तपैकी 3-3.5 तास आरामात तिथं खाली झोपला आणि मलाही आरामात बसता आलं तिथे. तर मी म्हणजे कन्फर्म सांगू शकते की ती जर आहे गादीने जे आहे ना ते खरंच छान आहे, use आहे. म्हणजे लांबचा ट्रॅव्हल जर असेल, 5-6 तासांचं जर ट्रॅव्हलिंग असेल तर ते खरंच बेस्ट आहे. तर मी तर use केलेला आहे, एक्सपिरियन्स घेतला म्हणूनच तुमच्याशी शेअर करते. म्हटलं चला ही एक गोष्ट शेअर करावी. बाकी जिथं आम्ही नेहमी जेवण करतो याच्या वगैरे तिथं जेवण वगैरे केलं, कारण कृष्णाला खायची होती मिसळ आणि कोथिंबीरी वडी एवढी खास नव्हती, पण बाकीचं स्पंज डोसा आणि ताक किंवा बाकीचं सगळं जे मिसळ वगैरे जी होती एकदम मस्त होती, जे की आनंद घेतला. आणि आवेशने पण थोडासा एवढासा स्पंज डोसा काढला आणि त्याचा जो डाळ भात नेलेला होता, काय झालं की ते डाळ आणि भात एकत्र असल्यामुळे थोडं ड्राय झालं, पण त्याने ते 2-3 घास खाल्ले, बाकीचा स्पंज डोसा वगैरे खाल्ला आणि बाकीचं माझं फीड तर होतंच. आणि मी ना घरूनच ना मुरमुरे वगैरे जे होते ते भाजून वगैरे घेतलेले होते, त्याच्यामुळं तो पण युजफुल झालं. सो आम्ही येवल्यामध्ये 4, 4:30, 5ला वगैरे पोहोचलो. आता माहेरचं 1-2 एक्साइटिंग ब्लॉग अजून येणार आहे, तो स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब शेअर नक्की करा. चॅनल व्हिडिओ आवडत असेल तर. चलो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.